नाशिक जिल्हा रुग्णालयात आज प्रहारच्या वतीने आंदोलन करण्यात आले. विशेष म्हणजे जातीचा खोटा दाखला देऊन शासकीय नोकरी मिळवून शासनाची फसवणूक करणाऱ्या शासकीय रुग्णालयातील त्या कर्मचाऱ्याला त्वरित निलंबित करावे अशी मागणी यावेळी प्रहारचे जिल्हा अध्यक्ष अनिल भडांगे यांनी केली. सोबतच अमरनाथ यात्रेसाठी जाणाऱ्या यात्रेकरूंची कुठल्याही प्रकारची वैद्यकीय तपासणी न करता सरसकट पैसे घेऊन दाखले देणाऱ्या वैद्यकीय अधिकारी मते यांना देखील निलंबित करावे अशी मागणी त्यांनी वैद्यकीय अधीक्षक यांना निवेदनाद्वारे केली आहे. सोबतच अनिल भडांगे यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधत आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. पाहुयात सविस्तर.
नाशिकमधील सिव्हिल जे हॉस्पिटल आहे इथं प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार चालतो. माझे दोन मुद्दे आहे का इथे जो मिलिंद पवार नावाचा एक कर्मचारी आहे त्याने खोटं जातीचं प्रमाणपत्र देऊन इथे तो सर्व्हिसला लागलेला आहे. गेले 5 वर्षापासून सर्व्हिस करतो आहे. तो पत्र देऊन मला एक वर्ष झालं, मात्र यांनी पत्राला केराची टोपली दाखवली आहे. पूर्ण पुराव्यासह मी इथे निवेदन दिलेलं आहे, मात्र अजूनही त्या कर्मचाऱ्याला इथं कामावर काढलेलं नाहीये. सिव्हिल हॉस्पिटलचं प्रशासन, सिव्हिल सर्जन या सर्वांमध्ये या सर्वांचा एक मिळून जुळून हा घोटाळा आहे. त्याला निलंबित केल्याशिवाय आम्ही आंदोलन मागे घेणार नाही. दुसरा विषय आहे अमरनाथ यात्रा, जे आपल्या भारताचं दैवत आहे. अमरनाथ यात्रेला जाण्यासाठी मेडिकल फिटनेसचं सर्टिफिकेट लागतं, मात्र सिव्हिल हॉस्पिटलमध्ये कोणत्याही प्रकारचा केस पेपर न काढता, कोणत्याही प्रकारची टेस्ट न घेता मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट 500 ते 1000 रुपयांमध्ये दिलं जातं. डॉक्टरांच्या फक्त सह्या घेतल्या जातात, खोट्या सह्या मारल्या जातात. असे तो मते म्हणून कोणीतरी कर्मचारी, त्याला जोपर्यंत निलंबित करणार नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन मागे घेणार.
अपना भिडू, अपना भिडू.